पक्ष का काढला असं विचारणारे जे काही आमच्यातले प्रस्थापित लोक होते, त्यांना मला एकच सांगायचं आहे, आज कोण्याही पक्षाचं चित्र बघा, काय अवस्था आहे, कोण कोण्या पक्षात आहे कळायला तयार नाही. आम्ही तरी स्वाभिमानाने, आज मला अनेक जण जुने सैनिक जय महाराष्ट्र करतात, कारण आम्ही पक्ष सोडला नाही. पक्षानं आम्हाला लाथाडलं असेल तर आम्ही आमच्या पायावर उभा टाकू शकतो हे दाखवून देण्यासाठी सेवा जनशक्ती पार्टी काढली. आणि म्हणून बांधवांनो, मी समुद्र गढूळ झालाय, राजकीय समुद्र पूर्णपणे गढूळ झालाय म्हणून घाबरून पळून गेलो पाहिजे का? नाही. तुम्हाला उदाहरण द्यायला हरकत नाही. गढूळ झालेल्या समुद्रामध्ये सुद्धा नितळी असते, नितळी खूप छोटी असते नितळी. त्या नितळीने काही अख्खा समुद्र शुद्ध होत नाही, निर्मळ होत नाही. म्हणून काही ते निर्मळ करायचं थांबते का? नाही. मला माहिती आहे, बरबटलेलं राजकारण झालंय. राजकीय पक्षांमध्ये नीतिमत्ता राहिलेली नाही, नियत राहिलेली नाही, निष्ठा राहिलेली नाही. हे सगळं जरी असेल तरी गढूळ झालेल्या राजकारणामध्ये सेवा जनशक्ती पार्टी नावाची नितळी ही राजकीय गढूळपण शुद्ध करण्यासाठी मैदानात आलेली आहे.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व कार्यकर्ते मंडळीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांना बौद्धिक चारा देणारे माझे अत्यंत जवळचे मित्र आणि माजी सनदी अधिकारी, सिने अभिनेते, काँग्रेसचे प्रवक्ते आणि आयुष्यभर ज्यांनी समाजाला बौद्धिक चारा देण्याचं काम केलं ते असे आमचे एकनाथराव उर्फ अनिलजी मोरे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि आपल्या भागातील एक बहुजन चळवळीतलं ज्येष्ठ नेतृत्व आदरणीय संभाजी महाराज धुळगुंडे, ज्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी खास करून तरुणांची गर्दी असते. आत्ताच एकनाथरावांनी, मोरे साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे ज्यांचे युट्यूबला कोट्यावधी तरुण त्यांचे फॉलोअर्स आहेत, असे आपल्यातलेच प्रख्यात वक्ते सन्माननीय प्राध्यापक विठ्ठलराव कागडे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील, सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य देवीदास महाराज गीते, सन्माननीय आपल्या शहराचे नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजीराव बंडे, सेवा जनशक्ती पार्टीचे कोषाध्यक्ष आणि मनेरवाडू समाजाचे नेते सन्माननीय सोपानराव मारकवाड, काँग्रेस पक्षाचे कंधार तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय बालाजीराव पांडागळे, काँग्रेस पक्षाचे लोहा तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय शरद पाटील पवार, आपल्या कंधारचं एक युवा नेतृत्व सन्माननीय शहाजी पाटील नळगे, व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले आपल्या नांदेड जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी सन्माननीय शेटकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित शिवा संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष वैजनाथराव तोनसुरे, राज्य सरचिटणीस विठ्ठलराव ताकबिडे, मराठवाड्याचे अध्यक्ष संजय कोठाळे, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अनिल माळगे, मार्केट कमिटीचे उपसभापती सन्माननीय अण्णाराव पाटील, मार्केट कमिटीचे सर्व सन्मान्य सदस्य दत्ताजी दिघे, केरबा केंद्रे, माणिकराव आकडे, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर, समोर बसलेले पत्रकार बांधव, वेगवेगळ्या गावातून आलेले सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते, पत्रकार मित्र, माता भगिनी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. 10 मिनिटामध्ये मला संपवायचं आहे, कारण आपण सर्वजण मला माहिती आहे की ताटकळत बसलेले आहात. सगळ्यांना मला आशीर्वाद देऊन आपल्याला आपल्या घरी जायची घाई आहे. अगोदरच कार्यक्रम उशिरा सुरुवात झाला. आमचे सन्माननीय बापू गायकरांनी सूत्रसंचालनातून अनेक प्रकारचा आपल्याला बोध देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विठ्ठलराव कागणे सरांसाठी मी आपल्याला विनंती करेन की त्यांनी जे बोली भाषेमध्ये आपल्याला ऊर्जा देण्याचं काम केलं, त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. मित्र, वाढदिवसाचं निमित्त आहे. दरवर्षी आपण या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र होतो. प्रस्तावनेमध्ये आमच्या शुभम घोडकेने उल्लेख केला की वाढदिवस नेत्यांचे साजरे करताना कसे केले जातात, पण मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे की मनोहर धोंडे हा नेता नाही, तर मनोहर धोंडे हा चळवळीतला कार्यकर्ता आहे. आणि म्हणून हा वाढदिवस साजरा करताना माझ्याकडे द्यायला काही नाही हे माहिती आहे. हे माहिती असून सुद्धा जे काही वैभवशाली कार्यक्रमाचं आयोजन नियोजन किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जो स्वागत सोहळा किंवा इतर ठिकाणी गावागावामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन मला आशीर्वाद देण्याचा, शुभेच्छा देण्याचा ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम झाला असेल, तो मी प्रामाणिकपणे मागे सांगितलं, आजही सांगेन, मनोहर धोंडेंनी एक रुपया सुद्धा खर्च केलेला नाही. आता खारी खोबऱ्याचे हार एवढे आले मोरे साहेब की या सगळ्या मंडळींची काय अपेक्षा आहे, तेच मला म्हणायचं होतं. आणि म्हणून मी खारी खोबरं न खाता खिचडी खाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. परंतु तीच ऊर्जा असेल जी खारी खोबरं खाऊन मिळणारी असेल. मित्र, त्याचा उल्लेख मला करणं आवश्यक होतं, नाही तर काही ना वाटायचं की धोंडे सरांचा वाढदिवस हे स्वतः पैसे खर्च करून करतात की काय. तुम्हाला माहिती आहे, करत नाही. इथं बसलेल्या आता सकाळपासून ज्या ज्या गावात कार्यक्रम करत आलो त्यातले काही लोक मंडळी उपस्थित आहेत, त्यांनाही विचारा, त्यांनी त्यांच्या खिशाला चाट लावून प्रेमा खातर ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम केले असतील ते त्यांच्या खर्चाने केले. आणि या ठिकाणी होणाराही कार्यक्रम जो आहे तो आमच्या तालुका शाखेतल्या सर्व कार्यकर्त्यांनी स्वतः खर्च करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी कायम तुमच्या सोबत आहे. आता लोहा कंधार हे एवढ्या पुरतं तर मला बोलावंच लागेल, पण महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कागडे सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे ज्याही ठिकाणी उपेक्षित वर्ग असेल, सामाजिक उणीव भासत असेल, कोणाला माझी गरज पडली, कोणाला माझी आठवण आली तर माझा फोन रात्रीच्या 3 वाजता सुद्धा उचलला जातो असं सांगणारे अनेक माणसं तुम्हाला भेटतील. आणि ते फक्त महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कोणी अडचणीत आलं तर खरं तर ऍक्सिडेंटचे किंवा गाडी पकडल्याचे फोन रात्री 2च्या नंतरच येतात मोरे साहेब. आणि तरीही मी सामान्य कार्यकर्ता जरी असलो तरी सामान्यांची वज्रमूठ बांधल्याच्या नंतर काय होऊ शकतंय हे त्याचं उत्कृष्ट उदाहरण माझ्या समोर बसलेलं आहे. सगळ्या गोष्टी पैसेवाल्यांनाच करता येतात अशा प्रकारचा जो भ्रम आहे लोकांमध्ये तो मोडून काढण्याचं काम चळवळीच्या एकजुटीच्या ताकदीतून होऊ शकतंय हे आपण या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि आपण सर्वजण शिवा संघटनेच्या माध्यमातून काम करत होतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा देशाच्या 5 राज्यामध्ये शिवा संघटना म्हणून काम करताना सुद्धा आपण जातपात बघितली नाही. कोणीही कुठलाही अडला नडला जर आपल्याकडे आला असेल तर त्यांची जात किंवा पक्ष मनोहर धोंडेंनी कधीच विचारला नाही. आणि म्हणून आपण त्याचे अनुभव घेतलेले असतीलच.
हा बोल ना.
मी आज जास्त बोलणार नाही यासाठी की अनेक वक्त्यांनी विचाराची शिदोरी आपल्याला एवढी मोठी दिलेली आहे की ती नक्की वर्षभर काय येणाऱ्या भावी आयुष्यात तुम्हाला पुरल्याशिवाय राहणार नाही. एवढी वैचारिक ताकद, एवढा वैचारिक भाग आपल्याला या ठिकाणी आज मिळालेला आहे. मित्र, एक उदाहरण म्हणून कागणे सरांनी सांगताना खूप सुंदर सांगितलं, त्याचं मी रिपिटेशन करणार नाही. परंतु आजची परिस्थिती आज अशी आहे की सगळीकडे वातावरण जर आपण बघितलं तर गोरगरिबांना, सामान्याला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, दीनदलिताला, उपेक्षिताला जागाच आहे की नाही असा प्रश्न पडतो आहे. अशी अवस्था आहे आपल्याकडे. म्हणून हार मानायची का मित्रो?
असेल बाबासाहेब काय भरल्या पोटी क्रांती केले का? कुठल्या महामानवाचं उदाहरण घ्या. या देशामध्ये, जगामध्ये जिथं जिथं क्रांतीचा उद्रेक झाला, क्रांती झाली, ती भरल्या पोटी होऊ शकत नाही, ती उपाशी पोटीच होऊ शकते. आणि जो सामान्य वर्ग आहे, उपेक्षित वर्ग आहे, उपेक्षित वर्गाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचं स्वप्न उराशी बाळगून चळवळीत काम करणारा कार्यकर्ता म्हणून आम्ही गेली 35 वर्ष जेव्हा काम करतोय, मग ते शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केलं असेल का 1996 पासून शिवा संघटनेच्या माध्यमातून केलं असेल, आणि आता त्यामध्ये भर म्हणून मागच्या वर्षी जेव्हा 28 जानेवारी 2023 ला लातूरमध्ये बिडवे लॉन्सवर जेव्हा शिवा संघटनेचा 27वा वर्धापन दिन झाला, त्या वर्धापन दिनामध्ये महाराष्ट्रभरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आता बस झालं प्रस्थापित पक्षांचे जोडे उचलणं, आपला आपला पक्ष काढा, अशा प्रकारची भावना सगळ्यांची असल्यामुळं मित्र, मागच्या वर्षी आपण सेवा जनशक्ती पार्टी या पार्टीची घोषणा केली. पण वर्षभर मोरे साहेब आम्ही काम केलं नाही पक्षाचं. त्याचं कारण असं आहे की मी घोषणा केली मागच्या वर्षी 28 जानेवारीला, पण रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय काम करायचं नाही असा निर्णय आम्ही घेतला होता. सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्ही रजिस्ट्रेशनचा प्रस्ताव दिला आणि जेव्हा प्रस्ताव दिला त्या रजिस्ट्रेशनच्या प्रस्तावातले जे पदाधिकारी आहेत, 11 पदाधिकारी 11 जातीचे आहेत. प्रस्ताव दिल्यानंतर इलेक्शन कमिशनने आम्हाला ऑब्जेक्शन घेतलं शिवा नावाला. शिवा नाव हे धार्मिक आहे, घेता येणार नाही. सुप्रीम कोर्टाचा 2015चा निकाल आहे, त्याच्या अगोदर शिवसेनामध्ये शिव आहे किंवा मुस्लिम लीग आहे किंवा आणखी इतर पक्षामध्ये नाव धार्मिक आहेत, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल 2015ला आला की धार्मिक नाव वापरता येणार नाही आणि भारतीय हे सुद्धा नाव वापरता येणार नाही. भारतीय जनता पार्टी अगोदर आहे, आता नवीन पक्ष कोणी काढत असेल तर त्याला भारतीय शब्द सुद्धा वापरता येत नाही. आणि मग त्या ऑब्जेक्शनला अनुसरून आम्ही खुलासा करण्याचा प्रयत्न केला. मी निवडणूक आयोगाला खुलासा पाठवला की आम्ही सेवा जनशक्ती पार्टी हे नाव भगवान शिवाचं म्हणून वापरत नाही, आम्ही महाराष्ट्रातले आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं शॉर्ट फॉर्म हे शिवा आहे आणि म्हणून आम्ही त्यांचं नाव वापरतो, असाही मी खुलासा दिला. पण निवडणूक आयोगाने मान्य केला नाही. शेवटी आम्हाला नाव बदलून द्यावं लागलं. आणि मी मागच्या वर्षी SJP ही घोषणा केली होती, मला SJP बदल करायचा नव्हता, म्हणून आम्ही जी 35 वर्ष सेवा केली, भविष्यामध्ये सुद्धा राजकीय पटलावरून सुद्धा सेवाच देता आली पाहिजे, म्हणून शिवाच्या ठिकाणी बदल करून सेवा जनशक्ती पार्टी असं नाव आपण घेतलं. आणि मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये या सेवा जनशक्ती पार्टीचं निवडणूक आयोगाकडे रजिस्ट्रेशन झाल्याचं सर्टिफिकेट हे आपल्याला मिळालं. आणि हे सर्टिफिकेट मिळाल्याच्या नंतर कालच्या 28 जानेवारी 2024 ला परभणीमध्ये जेव्हा आपण वर्धापन दिन केला, तो शिवा संघटनेचा 28वा वर्धापन दिन आणि सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला वर्धापन दिन आपण साजरा केला. आणि परभणीमध्ये मी घोषणा केली, त्याचं रिपिटेशन करणार नाही. आता मात्र सेवा जनशक्ती पार्टी म्हणून जे 18 पगड जाती धर्माचे बांधव आहेत त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन, ज्यांना प्रस्थापित पक्षामध्ये स्थान नाही, पण बाबासाहेबांनी दिलेला अधिकार हा सगळ्यांना समान आहे.
राजा जरी गडीवर राहणारा असेल तर त्यालाही एकच मत देता येत आहे, गरीब असेल तरी त्याला एकच मत देता येत आहे आणि रस्त्यावरचा भिकारी असेल तरी त्याला एकच मत देता येत आहे. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि असा जो उपेक्षित वर्ग आहे, त्या उपेक्षित वर्गाला सोबत घेऊन सेवा जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून काम करायचं, अशा प्रकारची घोषणा मी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि परभणीमध्येच मी माझी पहिली उमेदवारी म्हणून लोहा कंधारच्या विधानसभेची मी घोषित केली. सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला उमेदवार म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. मी काही ताकाला जाऊन मोहर कधीच लपवत नाही. मला माहिती आहे, मला माहिती आहे की ताकाला जाऊन मोहर लपवायची आवश्यकता नाही. आम्ही जेही काय केलं असेल ते उथळ माथ्याने केलंय. कुठं नडलोय असेल, भिडलोय असेल तर उथळ माथ्याने केलंय. कधी आम्ही तडजोड केली नाही. भले परिणाम काय झाले असतील, पण तडजोड कधीच केली नाही. आणि मग विचाराची तडजोड हे भिकारीपणाचं लक्षण असतंय आणि मग ते लक्षण आमच्यामध्ये कधीच येऊ शकत नाही. मला काही लोकांनी प्रश्न विचारला, जे प्रस्थापित आहे, एवढ्या मोठ्या गोंधळात तुमचं काय शिजणार आहे? कागणे सर, पक्षाची रेलचेल आहे. पण बांधवांनो, मी आपल्याला एक सांगेन, पक्षापक्षाची अवस्था आपण बघतो आहोत. खरं तर आज भारतीय राज्यघटना टिकते की नाही, संविधान राहते की नाही, अशी अवस्था आहे. किंवा दुसरीकडे पक्षाच्या लोकांची अवस्था अशी आहे की पक्षामध्ये सकाळी ज्या पक्षात माणूस दिसायला तो दुपारी दुसऱ्या पक्षात आहे आणि संध्याकाळी तिसऱ्या पक्षात आहे. तुम्हाला माहिती आहे, मनोहर धोंडे 1987 ला, 12 ऑगस्ट 1987 ला मनोहर धोंडेला कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी मराठवाड्याचं प्रमुख केलं, भारतीय विद्यार्थी सेनेचं. त्यावेळेस मी शेतकऱ्याचा मुलगा, माझे आई वडील अशिक्षित होते, कुठल्याही प्रकारचा वारसा नव्हता. मी स्वतः जेव्हा BSc ला मराठवाडा विद्यापीठात पहिला आलो, गोल्ड मेडलिस्ट म्हणून आलो आणि शिकायला म्हणून जेव्हा मी छत्रपती संभाजीनगरला गेलो, तुम्हाला स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे, पहिला दिवस मी आणि माझ्या वडिलांनी रस्त्यावरच्या वाळूच्या ढिगावर काढलेला. ज्या संभाजीनगरमध्ये पहिली रात्र वाळूच्या ढिगावर काढली, त्याच संभाजीनगरमध्ये मनोहर धोंडे म्हणल्यानंतर उभा टाकूनच बोलावं लागेल. हा नैतिक धाक आम्ही निर्माण करू शकलो, कारण आम्ही आयुष्यात तडजोड कधी केली नाही, मग कोणीही असेल. आणि म्हणून आपण असा विचार करण्याची आवश्यकता नाही, प्रस्थापित लोकांचं चालेल नाही. असं जर असतं तर टाटा बिर्लाच पंतप्रधान राहिले असते. आणि म्हणून आपण आजच्या राजकीय परिस्थितीची, देशाचं परिवर्तन घडवायचं, कागणे सरांनी सांगितलं, काय परिवर्तन घडवणार आहात? परिवर्तन म्हणजे नेमकं काय?
तर प्रवाहाच्या सोबत वाहत जाणारे हे निर्जीव ओंडके असतात, प्रवाहाच्या विरुद्ध पोहतात तेच खरे क्रांतिकारी असतात. आणि आम्ही जर पैसेवाल्यांच्या सोबत, प्रस्थापित पक्षांच्या सोबत जर वाहत जर गेलो तर बांधवांनो, आमच्यात निर्जीव वस्तूमध्ये फरक राहणार नाही. आणि म्हणून मला पक्षामध्ये सुद्धा कैलासवासी बाळासाहेब ठाकरे आणि कैलासवासी गोपीनाथराव मुंडे हे 2014च्या विधानसभेच्या अगोदर गेले, दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. माझा ज्यांच्याकडे आधार म्हणून मी बघायचो, हे दोघंही गेल्याच्या नंतर आपण बघितलं, 5 वर्ष मला बाळासाहेबांनी जेव्हा 2009 ला इथलची उमेदवारी दिली तेव्हा सांगून दिलं होतं की निवडून कोणी येणार नाही, आपल्या पक्षाला उमेदवार कोणीही दिला तरी पडणार आहे, त्यामुळे तू जा, लढ, पड, 5 वर्ष काम कर आणि 14ला आमदार हो. हे बाळासाहेबांनी सांगितलं. मी इथं आलो, लढलो, पडलो. आता काही लोक टिंगल करतात, 3000 मतं पडले. अवकात नक्की दाखवून देऊ. तोच मनोहर धोंडे 2009चा आणि तोच मनोहर धोंडे 2024चा. नक्की तुमची अवकात सामान्य जनता दाखवेल. आणि अशा प्रकारे निष्ठेनं काम केल्याच्या नंतर मित्र, आम्हालाही, मी माझा मोठेपणा सांगायची गरज नाही, पण स्वाभिमानानं सांगेल, 35 वर्ष चळवळीत काम केल्याच्या नंतर, पक्षात काम केल्याच्या नंतर सुद्धा प्रस्थापित लोकांचे कोंडागळे पक्षामध्ये वाढले, म्हणून काय आम्ही हात टेकले नाही, म्हणून काय आम्ही शरण गेलो नाही कोणाला. मित्र, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही स्वाभिमानानं उभा टाकलो आणि प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध लढताना आज मनोहर धोंडे सामान्य जरी असला तर नैतिक धाक नक्की निर्माण आम्ही करू शकलो सामान्य लोकांना घेऊनच. लोहा कंधारमध्ये मनोहर धोंडे निवडून आला काय, पडला काय, पण सेवा जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून तर सोडा, शिवा संघटनेचीच आम्ही शिवसेना भाजपच्या सोबत असल्यामुळं पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाया वैसा, म्हणून आमचं मूल्यमापन लोकांनी केलं नसेल, पण महाराष्ट्रातले विधानसभेचे 40 मतदारसंघ, महाराष्ट्रातल्या विधानसभेचे 40 मतदारसंघ आम्ही फक्त शिवा संघटना म्हणून कोणाला निवडून आणायचं आणि कोणाला पाडायचे एवढी ताकद आम्ही या राज्यामध्ये निर्माण केली. आता तर त्याच्या पलीकडे निघालो आम्ही. मधल्या काळामध्ये जेव्हा पक्षाने आम्हाला उपेक्षित केलं, प्रस्थापित लोकांना, पैसेवाल्यांना जवळ केलं, मला अनेक पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी ऑफर दिल्या, मला अनेक पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी ऑफर दिल्या की तुम्हाला MLC देऊ. आज खुलेपणाने सांगायला हरकत नाही, मला राज्यसभा द्यायला तयार झाले होते. पक्षातलं पद देऊन राज्यसभा, विधान परिषद द्यायला तयार झाल्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुमची राज्यसभा का विधानसभा मला महत्वाची नाही, मी माझ्या ठिकाणी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून काम करतो. माझं तत्व आणि निष्ठा मी कधीच गहाण टाकू शकत नाही, मी पक्ष बदलू शकत नाही.
आणि मग 2019ला मला युती करा म्हणून पर्याय आल्याच्या नंतर शेवटी मी शिवा संघटना म्हणून युती केली. आणि मित्रो, शिवा संघटना म्हणून युती केल्याच्या नंतर कार्यकर्त्यांचा आग्रह वाढला म्हणून आपण पक्ष स्थापन केला. पक्ष का काढला असं विचारणारे जे काही आमच्यातले प्रस्थापित लोक होते, त्यांना मला एकच सांगायचंय, आज कोण्याही पक्षाचं चित्र बघा, काय अवस्था आहे, कोण कोण्या पक्षाचं कळायला तयार नाही. आम्ही तरी स्वाभिमानाने, आज मला अनेक जण जुने सैनिक जय महाराष्ट्र करतात, कारण आम्ही पक्ष सोडला नाही. पक्षानं आम्हाला लाथाडलं असेल तर आम्ही आमच्या पायावर उभा टाकू शकतो हे दाखवून देण्यासाठी सेवा जनशक्ती पार्टी काढली. आणि म्हणून बांधवांनो, मी समुद्र गढूळ झालाय, राजकीय समुद्र पूर्णपणे गढूळ झालाय म्हणून घाबरून पळून गेलो पाहिजे का? नाही. तुम्हाला उदाहरण द्यायला हरकत नाही. गढूळ झालेल्या समुद्रामध्ये सुद्धा नितळी असते, नितळी खूप छोटी असते नितळी. त्या नितळीने काही अख्खा समुद्र शुद्ध होत नाही, निर्मळ होत नाही. म्हणून काही ते निर्मळ करायचं थांबते का? नाही. मला माहिती आहे, बरबटलेलं राजकारण झालंय. राजकीय पक्षांमध्ये नीतिमत्ता राहिलेली नाही, नियत राहिलेली नाही, निष्ठा राहिलेली नाही. हे सगळं जरी असेल तरी गढूळ झालेल्या राजकारणामध्ये सेवा जनशक्ती पार्टी नावाची नितळी ही राजकीय गढूळपण शुद्ध करण्यासाठी मैदानात आलेली आहे. आणि सामान्य जनता म्हणून, सामान्य गोरगरीब उपेक्षित जे आहेत, म्हणून आम्ही स्लोगन घेतलं, बहुजन ओबीसी दलित आदिवासी, बहुजन ओबीसी दलित आदिवासी शेतकरी कष्टकरी आणि उपेक्षितांसाठी आम्हाला काम करायचं आहे. उपेक्षित वर्ग फार मोठा आहे. जे पैसेवाले आहेत, जे श्रीमंत आहेत ते श्रीमंत होत गेले आणि गरीब आहेत ते गरीबच होत गेले. म्हणूनच कालच्या अर्थसंकल्पामध्ये देशातल्या 80 कोटी जनतेला फुकट धान्य दिला. स्वाभिमानानं सांगायला मी आहे, ही लाचारी आहे. देशातल्या 80 कोटी जनतेला मोफत अन्नधान्य देणार शर्मेची बाब आहे. 75 वर्ष कागणे सरांच्या भाषेत काय झक मारली का? 75 वर्ष काय केलं? आणि म्हणून मित्र, हा प्रयोग जो देशभरात महाराष्ट्रात काय होत आहे त्यापेक्षा लोहा कंधारला लागलेला एक कलंक आहे. इथं गांधीची नोट बघितल्याशिवाय मत होत नाही अशा प्रकारचं महाराष्ट्रभर बोललं जात आहे. पण तरीही जर तरुणाईची विचाराची ताकद आपण जर वाढवून दिली आणि त्यांचा स्वाभिमान जर जागा केला, तर मित्र, ही तरुण मंडळी, गोरगरीब मंडळी, कष्टकरी मंडळी, शेतकरी मंडळी, बहुजन मंडळी, दीनदलित मंडळी ही जर एकवटली तर भल्या भल्याला पाणी पाजू शकते. ते पाणी पाजण्यासाठी म्हणून आपण मैदानात आलो. आणि आजच्या निमित्तानं पुनश्च एकदा मी आपल्याला सांगणार आहे, मी परभणीला तर घोषित केलं, यश अपयश परवा नाही, पण लढाईची ताकद आणि अवकात असली पाहिजे. मनोहर धोंडे काही कुठल्या गडीवर जन्माला आलेला नाही, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही. पण मोठ्या मोठ्यालाही मनोहर धोंडेचं नाव घेताना 10 वेळेस विचार करावा लागतो. हा नैतिक धाक आहे. आणि या ठिकाणी खुलेपणाने आमचे मुक्तेश्वर भाऊ आलेले आहेत या व्यासपीठावर, खुलेपणाने आपण या गोष्टी मान्य केल्या पाहिजे. हे शुद्धीकरण करायचं असेल, बरबटलेलं राजकारण जर बदलायचं असेल, परिवर्तन घडवायचं असेल कागडे सरांच्या भाषेमध्ये, तर मित्र, नितळी म्हणून तुम्हाला काम करायला सुरुवात करावं लागेल. ते काम आजपासूनच आपल्याला करायचं आहे. रजिस्ट्रेशन पक्षाचं झालंय. महाराष्ट्रभर आम्ही सेवा जनशक्ती पार्टीच्या शाखा सुरुवात करणार आहोत. पण उद्यापासूनच लोहा आणि कंधार तालुक्यामध्ये सुद्धा गाव भेटी म्हणजे गाव संपर्क अभियान आणि शाखा स्थापना अभियान सेवा जनशक्ती पार्टीचा आपण हातात घेत आहोत. माझे जे कट्टर मावळे आहेत, त्या सगळ्यांना माझा हात जोडून आव्हान आहे, बांधवांनो, वेळ कमी आहे, आहे त्या वेळेमध्ये जर भस्मासुराला जाळायचं असेल, रावणाला संपवायचं असेल, तर सामान्यांची एकजूट दाखवावी लागेल. ती एकजूट दाखवण्यासाठी सेवा जनशक्ती पार्टी म्हणून बरबटलेल्या राजकीय पक्षाच्या राजकारणामध्ये नितळी म्हणून काम करायला सज्ज व्हा, एवढंच मला आशीर्वाद आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जास्तीचं न बोलता मोजक्या शब्दामध्ये माझं भाषण या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.